ताईंचं आगमन झालेलं आहे. दंडवत प्रणाम, दंडवत दंडवत दंडवत.
श्री दत्ता त्रिऋषी कुमारा, मजवरी करी कृपा दे पदांबुज थारा. करी द्वय करी पूजा वाक पुष्पार्चना. प्रार्थना म्हणतो ती तुम्ही पाठीमागं म्हणायची. नमो आदि गुरु नमो दत्त गुरु नमो नमो आदि गुरु नमो दत्त गुरु. अससी अर्णव तू ज्ञानाचा,
तू ज्ञानाचा
नित्य बंधुरे आध जीवाचा. चवयुगी तव अवतारू आदि गुरु नमो दत्त गुरु नमो आदि गुरु नमो दत्त गुरु. आरळकाचे त्रिताप हरुणी यदुरायासी वयनार्पुणी. करिसी तयाचा उद्धारू आदि गुरु नमो दत्त गुरु नमो आदि गुरु नमो दत्त गुरु. वरदान दिधले देवल्याला, वरदान दि करदान दिधले अर्जुनाला. रुचिका पाचशे दिले वारू आदि गुरु नमो दत्त गुरु नमो आदि गुरु नमो दत्त गुरु. दुर्गुणी कष्मळ नासुनी माझे, दुर्गुणी विजय पद दे. सह्याद्री शिखरी रम्यं यनन्दनं तं वंदे परमानन्दनं. श्री दत्तात्रेय जगद्गुरु श्री दत्तात्रेय जगद्गुरु श्री दत्तात्रेय महाराज. दत्तात्रेय प्रभू अवतार दिन आणि अखंड नामस्मरण सोहळा वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रवचन सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वप्रथम इथे अधिष्ठित असलेल्या अधिष्ठानाला श्री दत्तात्रेय प्रभूंच्या अधिष्ठानाला वंदन करते. तसेच या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन आणि नियोजन केलं, नव्हे तुमच्या गावाला ज्यांचं नेहमीच मार्गदर्शन लाभतं असे साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असणारे, खरं तर बाबाच्या ठिकाणी या मी इथं स्टेजवर बसून बोलणं योग्य नाहीये, परंतु ही एक सेवा आहे. सर्वप्रथम परमपूजनीय आदरणीय मी बाबांची माफी मागतो. असे परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय सरेगाव येथील मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमी लाभतं अशा परमपूजनीय तपस्विनी सुनीताताई, तसेच आता युवा पिढीतील एक आदर्श व्यक्तिमत्व तुमच्या गावात पुढं तुम्हाला ते नेहमीच मार्गदर्शन करणार आहेत असे परमपूजनीय परमादरणीय हर्षद दादा जामोदेकर. आणि आपल्याला एका सूत्रामध्ये एका धाग्यामध्ये जोडून ठेवण्याचं काम करणारे असे स्नेही आमचे धनाजी पाटील, त्याचप्रमाणे आपली श्रद्धा आपली भक्ती नवे नवे भजन भक्तीतून परमेश्वराला आळवणारे सर्व भजनी मंडळ, त्याचप्रमाणे आपण सर्व मदळसा आहात, मदळसाचा अर्थ मी नंतर सांगणार आहे, अशा सर्व बंधू आणि भगिनींनो, जगाच्या पाठीवर अनेक धर्म संप्रदाय आहेत. फक्त महानुभाव संप्रदाय श्री दत्तात्रय महाराजांची आराधना करतो असं नाही, तर श्री दत्तात्रय महाराजाला भजणारे पूजणारे अनेक धर्म संप्रदाय आहेत. जसे नाथ संप्रदाय असेल, वारकरी संप्रदाय असेल, समर्थ संप्रदाय असेल, नाथ संप्रदाय असेल, या सर्व धर्मांनी श्री दत्तात्रय महाराजाला आदिगुरु मानलेला आहे, आपला आराध्य दैवत मानलेला आहे. असा ह्या दत्तात्रय महाराजांचा जन्म बद्रिकाश्रमला झाला. अनुसया माता आणि अत्री ऋषी पिता या उभयतांच्या पोटी श्री दत्तात्रय महाराजांनी अवतार धारण केला. परमेश्वर एकाएकी पोटी अवतार धारण करतो, एवढं भाग्यवान आहे का? परंतु अनुसया मातेनं ती तपश्चर्या केली, ध्यानधारणा केली, परमेश्वराचं नामस्मरण केलं. अनेक वर्ष तिनं ती तपश्चर्या केली, कारण तिला पुत्र संतती नव्हती. आणि परमेश्वर प्रसन्न झाला आणि स्वतःचा आत्माच तिला दान दिला. अशा दत्तात्रय महाराजांना या अनुसया माता आणि अत्री ऋषी पिता या द्वय दाम्पत्याच्या पोटी अवतार धारण केला. अनुसया माता ही पतिव्रता होती. अनुसया मातेची ख्याती या पूर्ण त्या हिमाचल पर्वतातच नाही तर तिन्ही लोकांमध्ये तिची ख्याती जाऊ लागली. अनुसया मातेच्या तपश्चर्येनं, अनुसया मातेच्या त्या परमेश्वराच्या आराधनेनं तिनं ते परमेश्वरच स्वतःला प्राप्त करून घेतला होता. श्री दत्तात्रय महाराज आता त्या बद्रिका आश्रमच्या त्या हिमालय पर्वताच्या कुशीमध्ये वाढू लागले. अनुसया मातेची ख्याती आता तिन्ही लोकांमध्ये गेलेली होती. आणि त्यावेळेस नारदांनी आमच्या लक्ष्मी, सावित्री आणि पार्वती यांना जाऊन सांगितलं, अरे तुम्ही काय तुमच्या देवाच्या जीवावर इथं आश आराम करताय? अरे ख-, खरी जी पतिव्रता आहे, खरी जी आई आहे ती तर हिमालया पर्वतावर आहे, ती खरी पतिव्रता आहे. तुम्ही स्वतःला कसं पतिव्रता म्हणून घेता? त्यावेळेस त्या तिघीलाही खूप वाईट वाटलं, कारण आपल्यापेक्षा लहान कोणी असलं तर आपल्याला चांगलं वाटतं आणि हा स्वभाव महिलाच जास्त आहे, पण आपल्यापेक्षा कोणतरी पुढं गेलं. परंतु माणूस कशाने मोठं होतो? तपाने मोठं होतं. अनुसया माता तपाने मोठी झालेली होती.
आणि त्यावेळेस त्या तिन्ही राण्यांनी आपल्या पतीजवळ हट्ट घेतला की तुम्ही अनुसया मातेचं सत्वहरण करण्यासाठी जा. स्त्रीच्या हट्टापुढं कुणाचं चालत नाही. चालतं का? हा, तीन हट्ट सांगितलेले आहेत, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. आपण जर म्हणलं नाही मला संक्रांतीला ही साडी पाहिजेच, त्यांना द्यावंच लागणार, नाही तर संध्याकाळची चूल गॅस पेटणार नाही. अरे ते देवाधिकाला चुकलं नाही, आम्ही तुम्ही तर जीव आहोत. सती म्हणजे त्या सावित्री, पार्वती आणि लक्ष्मी या तिघींनी हट्ट धरला श्री दत्ता आपल्या त्या तिन्ही देवाजवळ, ब्रह्म विष्णू महा महेशाजवळ की त्या अनुसया मातेचं सत्वहरण करा, आमच्यापेक्षा कोणीतरी वरचढ आहे, आम्हाला देखवत नाही. आणि या तिघीची इच्छा पूर्ण करण्याकरता ब्रह्म विष्णू महादेव हे आता हिमालया पर्वतावर गेलेले आहेत. अनुसया मातेचा नित्यदिनीचा क्रम चालू आहे. अत्री ऋषी ध्यानधारणेसाठी पर्वतावर निघून गेलेले आहेत. दत्तात्रेय महाराज अंगणामध्ये खेळत होते आणि तेवढ्यामध्ये हे तिन्ही देव जे आहेत त्या ठिकाणी भिक्षेसाठी गेलेले आहेत. त्यांनी आपला वेश बदलून घेतलेला आहे. त्यांना माहीत होतं की अनुसया ही पतिव्रता आहे. पतिव्रता स्त्रीमध्ये सामर्थ्य असतं, कारण पतिव्रता स्त्रीमध्ये एवढं सामर्थ्य आहे की साक्षात त्या देवालाही तिने हरवलेलं आहे. आजही बघा, जी पतिव्रता स्त्री आहे ना, तिच्यामध्ये सामर्थ्य असतं. तिच्या घरामध्ये, तिच्या दारामध्ये येणाऱ्या पुत्रामध्ये तिचं ते सामर्थ्य आपल्याला दिसत असतं. म्हणून हे तिन्ही देव गेले आणि त्या तिन्ही देवांनी त्या अनुसया माते पुढे भिक्षा शब्द उच्चारला आणि अनुसया मातेला सांगितलं की आई, आम्ही आंघोळ करून येतो, हे जे आम्ही आणलेलं भिक्षान्न आहे ना, हे तू आम्हाला शिजवून दे, हे आम्हाला तू रांधून दे. अनुसया मातेने पटकन ते घेतलं. तिन्ही देव आता स्नानासाठी गंगेवर गेलेले आहेत आणि अनुसया मातेने पाहिलं तर ते धान्य नव्हतं, कुठला पदार्थ नव्हता, तर ते गारगोट्या होता. तिच्या पुढे गहन प्रश्न उभा राहिला की हे शिजवायचं कसं? परंतु तिचा स्वतःवर विश्वास होता, कारण ह्या साधूंनी दिलं त्या ऋषीवर, म्हणजे येणारा अतिथी हा देवभव आहे आणि ह्या ऋषीने आपल्याकडे शिजवण्यासाठी दिलं म्हणजे ते शिजणारच, कारण त्यांच्यापाशी तिच्या त्यांच्याविषयी तिच्या मनामध्ये तो आदरभाव होता आणि तिने ते परमेश्वराचं नामस्मरण करायला सुरुवात केली. चूल पेटवली, चुलीवर पातेलं ठेवलं आणि पातेल्यामध्ये ते गारगोट्याचा जे चुरा होता ना, जी कणी होती ना, ती टाकली आणि परमेश्वराची ध्यानधारणा करू लागली.
काय आश्चर्य, अनुसया मातेच्या पोटी जो दत्तात्रय महाराजांनी अवतार घेतलेला होता त्यांचं नाव होतं संयंग ऋषी, त्यांच्या भावाचं नाव होतं दुर्वास ऋषी. हे दोघ जण अंगणामध्ये खेळत होते. खेळता खेळता आमचे संयंग ऋषी आले, अनुसया मातेच्या मांडीवर बसले, तिच्या डोक्याला हात धरून उभे राहिले आणि त्या पातेल्यामध्ये आपल्या दृष्टीने अवलोकन केलं आणि एका क्षणात त्या गारगोट्याचा भात झाला. अनुसया माता ध्यानातून बाहेर आली, बघितलं, पळीन हलवायला लागली तर आश्चर्य काय, भात शिजला. आणि त्यावेळेस हे तिन्ही देव आले, बसण्याची व्यवस्था केली, रांगोळी काढली, पाट टाकले. आता हे तिन्ही देव जेवायला बसणार. पत्रवाळ्या वाढल्या गेल्या. तिन्ही देवाला वाटलं की आता अनुसया मातेचं आपण सत्वहरण करू शकतो, परंतु बघितलं त्यांनी आणलेलं पातेलं बघितलं, तिनं वाढायला घेतला तर भात शिजलेला होता. इथं कुणाचं सत्वहरण झालं? लक्षात आलं की आपणच इथं हरला गेलो, आपलं सत्वहरण होणार आहे. पटकन ब्रह्मदेव म्हणतात, नाही असं नाही वाढायचं आम्हाला, आम्ही असं नाही खाणार, तू आम्हाला वाढायचं ना तर विवस्त्र होऊन वाढ. अनुसया माता एकदम दचकली, अरे.